नमस्कार, आज मी या गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर गुरुचे महत्त्व सांगणार आहे. गुरु हा शब्द संस्कृत भाषेतील असून याचा अर्थ अज्ञान दूर करणारा असा आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात गुरु हे ब्रह्मा, विष्णू आणि महेशपेक्षाही श्रेष्ठ असतात. आपल्या आयुष्यामध्ये आपली प्रथम गुरु आपली आई असते, द्वितीय गुरु आपले वडील असतात आणि तृतीय गुरु आपले शिक्षक असतात. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते, कारण याच दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. महर्षी वेदव्यास यांनी द्वापर युगाच्या शेवटी चारही वेदांचा संकलन केला होता. तसेच महाभारत, ब्रह्मसूत्र, 18 पुराण यांची रचना केली. हे करण्यामागे त्यांचा हेतू कलियुगातील लोकांना आपल्या महान परंपरेविषयी व आदर्श जीवना मूल्याविषयी माहिती व्हावी हा होता, जेणेकरून लोकांना त्यांच्या जीवनामध्ये या आदर्श मूल्यांचा समावेश करता येईल. गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे.